आताची सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता एकशे सत्तावीस कोटीचा पीक विमा आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हे वितरित होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता एकशे सत्तावीस कोटी रुपये कोणत्या शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पीक विमा जमा होणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आज कोणत्या जिल्ह्यात हे पीक विमा एकशे सत्तावीस कोटीचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यात आज जमा होणार आहे, बघा शेतकऱ्याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे व तसेच चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत बघा महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. बघा, बुलढाणा, अकोला, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बघा लवकरच एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयाची मदत जमा होणार आहे. म्हणजेच की बघा पीक विमा जमा होणार आहे. बघा आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा बुलढाणा जे बघा बुलढाणा आणि अकोला, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता बुलढाणा, अकोला, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच पीक विमा लवकरच बघा एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयाची हे पीक विमा मदत जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्याला बघा खरीप दोन हजार चोवीस खरीप दोन हजार पंचवीस हंगामातील झालेले बघा नुकसानीची भरपाई म्हणून हे निधी मंजूर करण्यात आली असून याचा फायनल बघा फायदा सुमारे एक शेतकरी मित्रांनो बघा एकोणनव्वद पॉईंट सहाशे एकोणतीस शेतकऱ्यांना होणार आहे. बघा आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस म्हणजे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्याला आता बघा शेतकरी मित्रांनो एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयाची मदत म्हणजेच की पीक विमा जमा होणार आहे. आणि व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, खरीप दोन हजार चोवीस ते पंचवीस हंगामातील झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून ही निधी मंजूर करण्यात येणार आलेले आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, किती शेतकऱ्याला मिळणार आहे बघा एकोणनव्वद सहाशे एकोणतीस शेतकऱ्याला बघा एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्याला ही मदत मिळणार आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता यादीचं नाव तुम्हाला बघण्याची खूप बंधनकारक राहणार आहे. जर तुमचं यादीत नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, नाहीतर पैसे मिळणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, यादीमध्ये नाव आपल्याला कशा प्रकारे बघायचं संपूर्ण माहिती आपण आधी बघणारच आहोत. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर बघा तुम्हाला दोन हजार बावीस पासून सुद्धा पीक विमा मिळाला नसेल तर आज तुमच्या बँक अकाउंटवर पैसे डायरेक्ट जमा होणार आहे. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे कामे करून घ्यायचे आहे. ते काम कोणते आहे बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा लवकरात लवकर हे पैसे देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो बघा आता हे पैसे लवकरात लवकर देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना यापूर्वी बघा पीक विमाचा लाभ मिळाला नव्हता. ही गोष्ट लक्षात घेता केंद्र कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी विमा कंपनीला तातडीने पैसे देण्याचा आदेश दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता बघा शिवराज सिंह चौहान यांनी लवकरच आदेश दिलेला आहे. बघा लवकरच हे पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा काही शेतकऱ्यांच्या यापूर्वी पीक विमाचा लाभ मिळाला नव्हता. या गोष्टी लक्षात घेता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी विमा कंपनीला तातडीने पैसे देण्याचा आदेश दिलेला आहे. बघा शिवराज सिंह चौहान यांनी लवकरात लवकर कंपनीला हे तातडीने आदेश दिलेला आहे. आता या आदेशानुसार ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा केली जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात ही मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा शिवराज सिंह चौहान यांनी विमा कंपनीला आदेश दिलेला आहे की त्यांच्या बँक अकाउंटवर पीक विमा लवकरात लवकर जमा करण्यात यावा. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा या जिल्ह्यातील एकूण बघा चारशे शहात्तर तीनशे बघा शेतकरी मित्रांनो चार लाख शहात्तर हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यासाठी सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख रुपयाची भरपाई मंजूर झालेली आहे. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, हे आकडा बघा किती मोठा आलेला आहे. बघा या जिल्ह्यातील एकूण बघा चार लाख शहात्तर हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यासाठी सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख रुपयाची भरपाई मंजूर झालेली आहे. यापैकी तीनशे तीस कोटी चोपन्न लाख रुपये आधीच बघा दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे छत्तीस शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता बघा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात उर्वरित एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयाची रक्कम ही एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा हे हप्ता तुमच्या बँक बघा शेतकरी मित्रांनो आता हे पीक विमा जे काय ज्या शेतकऱ्याचा राहिलेला आहे या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा लक्षपूर्वक काय करायचं बघा खासदार प्रतापराव जाधव यांनी सांगितले की काही प्रणाली अजून प्रलंबित आहेत. बघा खासदार प्र प्रतापराव जाधव यांनी सांगितले की काही प्रकाराचे अजून प्रलंबित पीक विमे आहेत, हे मंजूर झाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखी मदत दिली जाईल. बघा शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात हे पीक विमा बघा पीक विमा कमी मिळाला असेल अशा शेतकऱ्याला सुद्धा पुन्हा जास्त पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक आहे का. आता खासदार बघा खासदार प्रतापराव जाधव यांनी सांगितले की बघा काही प्रकाराला अजून सुद्धा शेतकऱ्याला बघा जे काय पीक विमा होता ते मंजूर झाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखी मदत दिली जाईल.
अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना आपल्या तालुक्यातील पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधावा असे आपल्या खासदार बघा खासदार प्रतापराव जाधव यांनी सांगितलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही सर्वात मोठी बातमी आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच शेतकऱ्याला काही पैसे जमा झालेले नाही आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच शेतकऱ्याला आपल्या कमेंटच्या मार्फत सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की दादा आपल्याला बघा पहिल्या टप्प्यात पैसे जमा झालेले नाही. शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पहिल्या टप्प्यात पैसे झाले जमा झाले का हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे बघा, आता कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, आपण आधी सांगितले चार जिल्हे, या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. बघा अशा टप्प्याटप्प्याने जिल्ह्या जिल्ह्यानुसार पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्याचा मोठा दिलासा मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता ज्या शेतकऱ्याला बघा पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले, पण काही शेतकऱ्याला बघा पाच दहा हजार रुपयेच मिळाले, म्हणजेच की पाच सहा हजार रुपये मिळाले असेल पहिल्या टप्प्यामध्ये, म्हणजे की ती रक्कम खूप छोटीशी आहे. आता त्या शेतकऱ्याला सुद्धा बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे बघा, कोणत्या शेतकऱ्याला जर तुम्हाला कमी पैसे मिळाले असेल तर तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात सुद्धा जास्त पैसे मिळणार आहे. लक्षपूर्वक आहे का बघा शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. आता आणि त्यांचे नवीन हंगामाची तयारी करण्यासाठी आर्थिक शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. तुमचे नाव यादीत आहे का नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला तालुक्यातील पीक विमा कार्यालयाची भेट घ्यावी लागेल. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुमचं नाव तुमच्या यादीत आहे का नाही हे तपासण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये पीक विमा कार्यालयामध्ये भेट घ्यावी लागेल. बघा सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तुमचं नाव आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करायचं आहे. तुमच्या तालुक्यातील पीक विमा कार्यालयामध्ये तुम्हाला जाऊन तुमच्या यादीचं नाव चेक करायचं आहे. जर यादीत नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला बघा काय प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.